Marathi antimshabd न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ. चिरनेर येथे माघी गणेशोत्सव भक्तिभावात व उत्साहात संपन्न. उरण प्रतिनिधी. उरण तालुक्यातील ऐतिहासिक व धार्मिक परंपरा लाभलेल्या चिरनेर गावात सालाबादप्रमाणे यंदाचा माघी गणेशोत्सव दिनांक बावीस जानेवारी रोजी अत्यंत भक्तिभावपूर्ण व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. रायगड जिल्ह्यातील चिरनेर येथे वसलेले पेशवेकालीन श्री महागणपती मंदिर हे भाविकांचे श्रद्धास्थान असून दरवर्षी माघ महिन्यात येथे मोठ्या प्रमाणावर माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदाही या उत्सवासाठी राज्याच्या विविध भागांतून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. माघी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला मंदिर परिसरात नारदीय कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लागला. हरिनामाच्या गजरात आणि भक्तिरसात न्हालेल्या या कीर्तनामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. गावातील तसेच बाहेरून आलेल्या भाविकांनी या कीर्तनाचा मनपूर्वक आस्वाद घेतला. दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटे साडेतीन वाजता श्री महागणपती मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच मंदिरात आणि मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दिवसभर दर्शनासाठी रांगा लागलेल्या दिसून येत होत्या. रात्री उशिरापर्यंत भाविकांचा ओघ अखंड सुरू होता. श्री गणपती बाप्पांचा जन्मोत्सव दुपारी ठीक बारा वाजून चाळीस मिनिटांनी वैदिक मंत्रोच्चारात धार्मिक विधी व अभिषेकासह साजरा करण्यात आला. जन्मोत्सवानंतर भाविकांना सुंठवड्याचा प्रसाद वितरित करण्यात आला. त्यानंतर दुपारी एक वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. हजारो भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी आणि रात्री मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण अधिकच गहिरे झाले होते. रात्री दहा वाजता श्री गणपतींची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया या जयघोषात ही पालखी संपूर्ण चिरनेर गावातून फिरवण्यात आली. संपूर्ण गाव या पालखी मिरवणुकीत भक्तिरसात सामील झाले होते. दुसऱ्या दिवशी पहाटे पालखी पुन्हा मंदिरात परतली. माघी गणेशोत्सवाची सांगता दुसऱ्या दिवशी पहाटे काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. या कीर्तनानंतर विधिवत पूजा व आरती करून उत्सवाची सांगता झाली. या माघी गणेशोत्सवासाठी मुंबई, पुणे, नवी मुंबई तसेच रायगड जिल्ह्यातील विविध भागांतून हजारो भाविकांनी चिरनेर येथे येऊन श्री महागणपतींचे दर्शन घेतले. शांतता, शिस्त व भक्तिभावात पार पडलेल्या या उत्सवामुळे चिरनेर गाव भक्तिमय वातावरणात न्हाल्याचे चित्र दिसून आले.
स्नानास चालले बाळा मी आता, गोजिऱ्या बाळाला बोलवी माता. जो बाळा जो जो रे जो, शेवटी गजमुख आणील त्यान, त्यात शिवन फुंकील प्राण. पार्वती गण हे अतिहर्षयले, जो बाळा जो जो रे जो. पार्वती गण हे अतिहर्षयले, जो बाळा जो जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले काननी बारीक डोळे, मुषकाच्या पाठीवर बसून खेले, जो बाळा जो जो रे जो. मुषकाच्या पाठीवर बसून खेले, जो बाळा जो जो रे जो.
आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.